कासेगाव पुलावर आलेल्या पाण्यामुळे पहाटेपासून वाहतूक बंद.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
Solapur जिल्ह्यात सर्वत्र पाऊस सुरू आहे. सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसात दक्षिण Solapur तालुक्यातील कासेगाव उळेगाव रस्त्यावरील पुलावर आलेल्या पाण्यामुळे पहाटेपूर्वीपासूनच या मार्गावरची वाहतूक खंडित झाली आहे. त्यामुळे पैलतीरावर माध्यमिक शाळा असल्याने या विद्यार्थ्यांच्या शाळेला जाण्यावर पाणी पडणार असल्याचं दिसतंय. कासेगावहून उळेगाव आणि Solapur शहराला जोडणारा महत्त्वाचा मार्ग अशी या रस्त्याची ओळख आहे. दोन वर्षांपूर्वी या रस्त्यावरील नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाचं नियोजन फसल्यानं नवा पूल पूर्वीपेक्षा जवळपास सहा फुटाहून अधिक खड्ड्यात गेल्याचं दिसतंय. हल्ली थोडाही पाऊस आला की पुलावर पाणी येणं हे नेहमीचीच बाब बनली आहे. गतवर्षी पावसाळ्यात या पुलावर आलेल्या पाण्याच्या पुरात एक तरुण वाहून गेल्यावर त्याचं शव तीन दिवसानंतर हाती लागलं होतं. तेव्हा लोकप्रतिनिधींच्या आश्वासनाप्रमाणे कोटी कोटीच्या नव्या पुलाला मंजुरी असल्याचं म्हटलं जातंय. मात्र त्याच्या मुहूर्ताच्या प्रतीक्षेत आजही कासेगाव ग्रामस्थ आहेत. हल्ली थोडाही पाऊस झाला की कासेगावच्या बहुचर्चित पुलावर पाणी येऊन दिवसभराची वाहतूक विस्कळीत होते. त्याचा सामान्य नागरिकांना दैनंदिन कामासाठी फटका बसतोच. त्याचवेळी पैलतीरावर असलेली डॉक्टर बाबासाहेब भोसले प्रशाला आणि शहरातील अन्य विद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शाळेवरही पाणी पडण्याची शक्यता आहे. या ग्रामस्थांना बिरोबा देवस्थान वस्ती, गंगेवाडी दगडखाणी मार्गे Solapur तुळजापूर महामार्गाला यावं लागेल, जिथं लेंडी नाल्यावर पाणी उतरल्यावर जवळपास दहा किलोमीटर अंतर अधिक कापावे लागणार आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.